हाय, हॅलो, नमस्कार. मी श्वेता आणि माझ्या चॅनेलवर तुमचे स्वागत आहे. तर आज आपण get together निमित्त भेटणार आहोत आणि हे आहे माझी शाळा, 2011-12ची बॅच. आणि आम्ही जुन्या आठवणी ताज्या करण्यासाठी आम्ही आज get together ठरवलं आहे. Get together निमित्त आज सगळे फ्रेंड्स आणि शिक्षक मिळाले. खूप आनंद झाला हे सांगून. सगळ्यांनी एंटरटेनमेंट केलं, भाषण झाले आणि त्याच्यात सरांनी केलेलं कौतुक. कौतुक म्हणजे काय, त्यांना विचारला गेला प्रश्न की तुमची मुलं हुशार होती का? तर सरांचं उत्तर असं होतं की मुलं तर हुशार होती, पण त्यांनी कधी डोक्याचा वापर केला नाही. आणि हे सांगून कार्यक्रमाची समाप्ती झाली. केक वगैरे सेलिब्रेशन केला आणि थोडी लाईट ऑफ करून मोबाईलची टॉर्च ऑन केली आणि आमचे काही डान्स वगैरे झाले. थोड्या वेळाने जेवण वगैरे करून आमच्या गाण्यांच्या भेंड्या चालू झाल्या. त्यात एक गंमत अशी झाली की आमची कोणाचीही गाणी पाठ नव्हती, म्हणून आम्ही मोबाईलवर लिरिक्स सॉन्ग डाउनलोड करून गाणी म्हणायचो. तर मुलांचं म्हणणं होतं की डोक्याचा वापर तरी थोडाफार करावा, म्हणून आम्ही थोडा डोक्याचा वापर करून गाण्याला सुरुवात केली.
दाणा खातील, पाणी पितील, गवताच्या गादीत, कापसाच्या उशीत, चिमुकले पिल्ले राहतील खुशीत.
तर कसं होतं आमचं गाणं कमेंट करून नक्की सांगा. आता मुलांवर राज्य आल्यामुळे तर त्यांचं गाणं ऐका.
तेरे होठों पे है हुस्न की बिजलियां, तेरे बस बिजलियां.
तर मुलांचं म्हणणं होतं की मुलींपेक्षा मुलांनीच छान गाणी म्हटली. तर आम्ही तुमचंच खरं म्हटलं आणि आमच्या कार्यक्रमाला शेवट केला. तर कसा वाटला आमचा मिनी vlog आणि get together?
कधी वाढले हे दुरावे कळेना जुरे बाग आता सुनी सुनी सारी का कळेनाशी हरवली पाखरे.
धन्यवाद.